कुदनूर येथे सेवानिवृत्त शिक्षक शंकर कोरी सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार संपन्न. कुदनूर, तालुका चंदगड येथील सुपुत्र व मराठी विद्या मंदिर तिरमाळ शाळेचे शिक्षक शंकर सिद्धबसू कोरी सर हे 35 वर्षांची प्रदीर्घ व उल्लेखनीय अशी शैक्षणिक सेवा बजावून सेवानिवृत्त झाले. त्यांचा सत्कार माननीय डॉक्टर नंदाताई बाभुळकर कुप्पेकर, नेत्या, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या हस्ते संपन्न झाला. अध्यक्षस्थानी सरपंच सौ संगीता घाटगे मॅडम होत्या. यावेळी बोलताना डॉक्टर नंदाताई बाभुळकर कुपेकर म्हणाल्या की, सरांनी ज्ञानदाबरोबरच स्वतःला समाजकार्यात वाहून घेतलं असून त्यांचे खरे व्यक्तिमत्व संघर्षातून घडलं. भावी आयुष्यात यशाची परिसीमा गाठण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असं सांगितलं. यावेळी सरपंच सौ संगीता घाटगे, उदय जोशी, सामाजिक कार्यकर्ते व मार्गदर्शक श्रीमती पुष्पमाला मोहनराव जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष MJ Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य PB Patil, Ramesh Kumbhar, Dayanand Jadhav, Raju Pawar, अध्यक्ष तंटामुक्ती कमिटी कुदनूर, यादव मोदगेकर, केंद्र मुख्याध्यापक महादेव शिवणगेकर, DI Patil, Dastagir Ustad sir, कोवाडच्या सरपंच सौ अनिता भोगन, कुमारी मानसी भोगन, प्रकाश कसलकर, हरिनाम सप्ताह कमिटी प्रमुख आदींनी मनोगत व्यक्त केली. कृतज्ञता व्यक्त करताना शंकर कोरी सर म्हणाले की, माझ्या शैक्षणिक काळात मला सर्वांनी साथ दिली. तुम्हा सर्वांमुळेच मी आज उल्लेखनीय शैक्षणिक व सामाजिक सेवा करून गावाची सेवा करत आलो, हे मी कधीही विसरणार नाही, असं सांगितलं. यावेळी राजू डोणकरी सर, पोलीस पाटील नामदेव लोहार साहेब, AK Patil sir, मुख्याध्यापक राजगोळी हायस्कूल अध्यक्ष ईश्वर गवंडी, राजाराम मोहणगेकर अध्यक्ष, माजी सैनिक संघटना अध्यक्ष विजय पाटील, धनंजय खवनेवाडकर, लघु उद्योजक विमा प्रतिनिधी सतीश निर्मळकर यांच्यासह शिक्षक संघटनेचे नेते, सर्व मुख्याध्यापक, मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक इनामदार सर यांनी केलं. सूत्रसंचालन सरोजिनी पाटील यांनी केलं, तर आभार सौ सागावकर मॅडम यांनी मानले.
त्यांचा एक या ठिकाणचा हा जो एक सत्कारानंतर
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.